एक पाय पूर्ण दुखत होता, कधी डावा कधी उजवा दुखत होता आणि कमरेतनं वाका येत नव्हतं.
आता किती टक्के फरक वाटतोय?
आता म्हणजे 90%च वाटतंय. सोनाली अंकुश पुंड.
आपल्याकडे येण्याच्या आधी काय काय त्रास होत होता?
एक पाय पूर्ण दुखत होता, कधी डावा कधी उजवा दुखत होता आणि कमरेतनं वाका येत नव्हतं. बस.
बरं, जी डाव्या साईडला सायटिका होती तिचा त्रास किती दिवसापासून होत होता?
एक 1.5 वर्ष झाली.
1.5 वर्षापासून.
हां,
डावी बाजू जास्त दुखायची ना?
जास्त दुखत होती.
आता किती टक्के फरक वाटतोय?
आता म्हणजे 90%च वाटतंय.
आज थेरपीचा कितवा दिवस आहे?
आज चौथा दिवस आहे.
म्हणजे 4 दिवसात 90% फरक वाटतोय म्हणायचं.
फरक वाटतोय.
आता काय होतं माहिती का, बऱ्याचशा महिला आपल्याकडे ज्यावेळेस येतात तर त्या म्हणतात सायटिकासाठी तुमच्याकडे फरक आहे का, किंवा आम्ही बऱ्याच ठिकाणी जाऊन आलो तर कुठेही फरक पडत नाही, असं बऱ्याचशा महिलांचं म्हणणं आहे. तर आता कितीतरी पेशंट आहे की ते आपल्याकडे रिझल्ट घेऊन गेले सायटिकासाठी आणि त्यातही तुम्ही एक आहात, तर तुम्ही त्याच्यासाठी काय बोलाल आता, काय उत्तर द्याल त्याच्यासाठी तुम्ही?
म्हणजे इथं आल्यानंतर फरक पडला मला. मी बऱ्याच ठिकाणी फिरले पण अजिबात नाही फरक, पण इथं आल्यापासून चांगला फरक पडलाय आणि
म्हणजे 4 दिवसामध्ये तुम्हाला 90% फरक आहे सायटिकासाठी.
फरक आहे. ज्या महिलांना सायटिकाचा जर त्रास असेल तर त्यांनी एक वेळेस इथं येऊन भेट द्या.
त्यांनाही तुमच्यासारखा 100% रिझल्ट मिळेल, काही काळजी करू नका, तुम्हीही घ्या आणि त्यांनाही मिळेल. आता 4 दिवसात 90% फरक वाटतोय ना?
हां, वाटतोय.